नमस्कार मित्रांनो, Savalyachi janu savali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत. इकडे मात्र तिलोत्तमाने सांगितल्याप्रमाणे सगळे आपापल्या रूममधले कपडे काढून देत आहेत. तर यावरती सारंग म्हणत असतो, आईनं किती मनावरती घेतलेस बघितलेस का? एक एक बाळ घरामध्ये येणार आहे तेवढे सगळे खुश आहेत, मग अजून एक बाळ आलं तर अजून किती खुश होईल, तू जरासं मनावरती घे की, असं सारंग सावलीला बोलत असतो. तेवढ्यातच Savali म्हणत असते, हो बघा ना, एक बाळ घरात येणार आहे तर किती सगळे आनंदी आहेत ना सगळे. आता ह्या तुम्हाला माहिती आहे का, ह्या कपड्यांचे ना ते दुपटी वगैरे शिवणार आहेत. त्यानंतर काय होतं, जेव्हा Savali तिच्या बॅगमधून कपडे काढत असते तेव्हा मात्र तिचा शाळेतला गाणं म्हणतानाचा फोटो खाली पडतो. तो पाहू फोटो पाहून तिला आठवतं की तिला कशी कानाखाली लावली होती भैरवी वजने, सांगितलं होतं की माझ्या माघारी कधीही तू गाणं गायचं नाहीस. तेवढ्यातच आता सारंगचं त्या लक्ष लक्ष त्या फोटोकडे जाऊ नये म्हणून ती पटकन काय करते, त्याच्यावरती कपडे टाकते आणि ती कपडे पटापटा गोळा करते आणि बॅगमध्ये भरते. त्यावरती सारंग बोलतो, अगं काय झालं, हे काय करायला लागलेस? तर Savali बोलते, नाही अशीच कशी द्यायची ना कपडे, ते धुवून नीट सुकवून मी उद्याच्या उद्या देते. असं बोलून काय करते ती कपडे पटपट भरते बॅगमध्ये आणि बॅग उचलून ठेवते. ते पाहून सारंगला थोडंसं आश्चर्य वाटतं आणि सारंग बोलतो, आईपेक्षा हीच जास्त एक्सायटेड आहे, किती हिची घाई गडबड चालली आहे, असं सारंग तिला पाहून म्हणतो. मात्र हिनं हे खूप गडबडीत केलेलं असतं, कारण की तिला तो फोटो इकडे सारंगने पाहू नये म्हणूनच तिनं ते सगळे पटपट तसेच गोळा करून त्यामध्ये टाकलेले असतात. त्यानंतर आपण पाहतो काय नील ऑफिसवरून आलेला असतो आणि ऐश्वर्या त्याचीच वाट पाहत असते. त्यावरती नीलला म्हणत असते, नील मी चार पाच क्लिनिक शॉर्टलिस्ट केलेले आहेत. तर नील म्हणतो, कसली क्लिनिक आणि कुणासाठी क्लिनिक? तर यावरती ऐश्वर्या बोलते, नील मला खरंच आई व्हायचं आहे. तर यावरती नील म्हणतो, हे काय ऐश्वर्या तू डोक्यामध्ये घातलेस, तुला काय वाटतं घरातल्याने हा आपला पाळणा रूममध्ये आणून ठेवला की आपल्याला मूल होणार, किंवा की आता तू नको ते डोक्यामध्ये फॅड घेतला आहेस. तर त्यावरती ऐश्वर्या म्हणते, नील माझ्यावरती रागवला आहेस म्हणून तू स्वतःचं नुकसान करून घेतेस हे तुझ्या लक्षात होत येत नाही का नील, मला खरंच आई व्हायचं आहे, असं नीलला म्हणत असते. तर नील म्हणतो, तुला कसं शक्य का तरी कसं वाटतं हे सांग, एक तर आपण इतक्या वर्ष तुझं जे लपवून ठेवलं होतं ते आता घरातल्यांच्या समोर येईल. तर यावरती ती बोलते, नील अरे खूप उपचार आहेत, फर्टिलिटी सेंटर खूप चांगले आहेत आणि ते यशस्वीरित्या खरंच सगळं होतं, आपण प्रयत्न करून तर बघूया. तर यावरती नील बोलतो, हे मग आता घरातल्यांना कळालं तर मग कसं करायचं? तर ऐश्वर्या बोलते, आपण सगळं चोरून करायचं, कोणाला काहीच कळून द्यायचं नाही, लपून छपून सगळं करायचं. तर यावरती नील बोलतो, हो का, जसं तू बिझनेसमध्ये सगळं लपून छपून सगळं केलंस, आलंच ना सगळं सगळ्यांच्या समोर उघडीस, मग आता नंतर काय होणार? तर यावरती ऐश्वर्या बोलते, हो का, ठीक आहे, तुझी इच्छा नसेल तर राहून दे, माझं मी जाऊन येते, डॉक्टरांना भेटते आणि त्यानंतर डॉक्टर काय सांगते ते तुला मी सांगते.
असं करून इमोशनली नीलला जरासं हे करत असते. त्यानंतर मग नील लगेच इमोशनल होतो आणि बोलतो, ठीक आहे ऐश्वर्या, आपण दोघे मिळून जाऊ. मग ऐश्वर्या मनामध्येच म्हणत असते, तुला कसा बाटलीत उतरायचं हे मला चांगलं माहीत आहे. तिनं चांगल्या प्रकारे नीलला आता कन्व्हिन्स केलं होतं की आपण दोघे जाऊया दवाखान्यात आणि फर्टिलिटी सेंटरमध्ये जाऊन आता मला बाळ हवंच आहे काही करून आणि आपण कन्सिव्ह करायचं आहे आणि घरातल्यांच्या नकळत हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. नील मात्र दरवेळी तिच्या ह्या चा खोटारडेपणावरती भाळून जात असतो आणि त्याला असं वाटत असतं की ही खरंच चांगली आहे, बदलली आहे, म्हणून ती म्हणाल तसं करायला तयार होतो. पण ऐश्वर्याच्या आतून काय चाललं आहे तिचं तिला माहिती आहे. ती दरवेळी नीलला असं फसवत असते आणि आताही तिने हेच केलं होतं. जर भोळेपणाचं आव्हान त्याला नुसतं भोळेपणा दाखवला आणि कन्व्हिन्स केलं आणि मनामध्येच म्हणली, तुला मी कशा पद्धतीने दरवेळी बाटलीत उतरते हे मला माझं मला चांगलं माहीत आहे. त्यानंतर मात्र नील आता तयार झालेला आहे. नील बोलतो, ठीक आहे, आपण उद्या दोघे जाऊ आणि डॉक्टरांची भेट घेऊन येऊ, तू म्हणतेस तसं आपण करूया, असं आता नील तयार झालेला आहे. ऐश्वर्या आता यावरती खूप खुश आहे, कारण की तिला अमृता नंतर लगेचच आई व्हायचं असतं आणि तिला काही करून बाळ पाहिजे असतं, मग त्यासाठी ती काहीही करायला तयार आहे. आता मग त्या लेवलला जाऊन त्या त्या डॉक्टरांशी भेटून तिची ट्रीटमेंट चालू करणार आहे आणि त्याचबरोबर ती नीललाही आपल्यासोबत घेऊन जाणार आहे. आता एवढंच आहे की ती घरातल्या कुणाच्या कानावर ही गोष्ट घालणार नाही. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे मात्र सोहम मात्र विचारामध्ये असतो. सोहम म्हणतो, मी युरोपला होतो ना तेव्हा मी कायम विचार करायचो की माझ्या ह्या टूनवरती तारा गाणं गाईल गाईल, पण कधीच असं झालं नाही गं. मी एवढ्या वेळा ट्राय केलं पण तू कधीच असं केलं नाहीस. तर यावरती तारा म्हणते, सोहम नाही बरं का, आता नाही म्हणजे नाही. मी एकदा आता जर ढा मनाने खचले ना तर मी परत उभी राहणार नाही. मी ठरवले मी इथून पुढं गाणार नाही म्हणजे नाही, मला गायचं नाही. तर यावरती सोहम म्हणतो, पण असं का असं का करतेस तू? आज तो ज्या लेवलला आहे त्यासाठी लोकं तडपडतात. तुला जे एवढं सगळं मोठं आता ते भेटलं आहे, वझे कुटुंबाचं वारसा भेटला आहे आणि तू हे का नको म्हणतेस? तर यावरती तारा म्हणत असते, तुला किती वेळा सांगू ती माझी फॅशन नाही, मला ते करायचं नाही आहे. तर यावरती सोहम म्हणतो, बरं ठीक आहे, पण एक तू ठोस कारण तर दे ना मला की तुला का नको आहे, का करायचं नाही. तर यावरती तारा बोलते, हे बघ सोहम, खरं सांगू का मी तुला, मला जे गायनाचं नाव वगैरे मिळालं, ती घराचं वारसा मन वगैरे हे हे सगळं आईचं देणं आहे, माझं स्वतःचं काही नाही रे. मला शून्यातून उभं राहायचं आहे, मला माझं अस्तित्व निर्माण करायचं आहे, माझं नाव निर्माण करायचं आहे आणि ते मला फक्त मॉडलिंग ॲक्टिंगमधून निर्माण करायचं आहे. मला संगीताचं काही नको आहे, मला घरातल्यांचं देणं नको आहे, असं त्याला पटवून सांगत आहे. आणि ते मात्र आता सोहम फसलेला असतो. सोहम त्यानंतर बोलतो, ठीक आहे, तू म्हणतेस तर आपण उद्या जाऊन भेटू त्या डायरेक्टरला, त्यांनी मला कार्ड दिलं होतं त्यांना. तर यावरती ती बोलते, हो का, खरंच जायचं का? तर सोहम म्हणतो, हो तू म्हणतेस तसं, मी तुला म्हणलंच होतं ना की मग तू मला नकारच नाही, माझा नकारच नाही तुला ॲक्टिंग मॉडलिंगमध्ये, फक्त तू हातचं सोडून पळत्याच्या मागं लागतेस एवढंच मला म्हणायचं आहे. तर यावरती मात्र ताराने बरोबर त्याला कन्व्हिन्स केलं होतं आणि माझी इच्छा नाही, मला घरा घराण्याचं नाव म्हणून फक्त गाणं गायचं नाही रे, मला त्यात इंटरेस्ट कसलाच नाही आहे, मला इंटरेस्ट फक्त आणि फक्त मॉडेलिंगमध्ये आणि तेच मला करायचं आहे आणि मला माझी स्वतःची ओळख करून निर्माण करून द्यायची आहे असं सांगितलेलं आहे. आता सोहम त्यासाठी तयार झालेला असतो आणि त्याला कळालं असतं काही जरी झालं तर ताराला गाण्यामध्ये काही करिअर करायचं नाही आहे, तिला फक्त इकडे करिअर करायचं आहे ना, त्यामध्ये आता तो तिला सपोर्ट करणार आहे. हे ऐकून मात्र आता तारा खुश झालेली आहे, कारण की आता सोहमने जास्त काही लांबड न लावता तिला गाण्याचं फोर्स न करता आता तो तिला त्यामध्ये मदत करत आहे. आता ताराला सांगितलं जातं की आपण उद्या जाऊन भेटूया, कारण की तुझ्या त्या सोहळ्या दिवशी मला च त्यांनी एक चिठ्ठी दिली होती, त्या पत्त्यावरती येऊन भेटायला सांगितलं आहे. इकडे आपण पाहतो काय राजकुमारने घरा रूममध्ये मॅट पसरला असतं, तेवढ्यातच अमृता येते. अमृता बोलते हे काय आहे? तर राजकुमार बोलतो हे काय आहे म्हणजे तुला माहीत नाही का, हे मॅट आहे, ये इकडे बस. तर यावरती अमृता बोलते हा माहीत आहे मला मॅट आहे, पण हे काय करायचं आहे? तर म्हणतो योगा करायचा आहे. तर अमृता बोलते तुम्हाला येतं योगा करायला? तर यावरती राजकुमार बोलतो मला सगळं येतं, कुस्ती, कराटे, फुफो बिफो सगळं येतं, मग योगा कसा करायचा आहे? ते बोलते मी सांगतो तुला चल. तर यावरती अमृता बोलतेस नाही मला असलं काही करायचं नाही, मला नाही आवडत, मला येत पण नाही करायला. तर यावरती राजकुमार बोलतो मी शिकवतो तुला, तू काळजी करू नको. तर यावरती अमृता बोलते हो का, तुम्ही शिकवणार आहे मला? तर हो चल ना बघ कसं शिकवतो तुला सांगू, ऑनलाईन बघून शिकायचं असं बोलतो. त्यानंतर मग तो मोबाईलवरती तो चालू करतो आणि तिला शिकवतो, श्वास आत घ्या बाहेर सोडा. ते फक्त त्याच्याकडे बघत राहिले असते तो कसा करतोय ते. त्यानंतर तो डोळे उघडतो बघतो, म्हणतो अमृता तुला करायचं आहे, मी एकटीनं करायचं नाही. आणि ना निगेटिव्ह काहीच नाही बोलायचं, मला येत नाही वगैरे काय नाही, नुसतं पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह, सगळं पॉझिटिव्ह झालं पाहिजे. त्यानंतर मात्र आता तिला पर्याय नसतो आणि राजकुमार सांगतो त्या पद्धतीने मग त्याचा श्वास आत घे बाहेर घे चाललेलं असतं. तिला खरंच ते पाहून खूप आनंद होत असतो, कारण की राजकुमारने एवढं मनावरती घेतलेलं आहे की तो तिच्या शारीरिक मानसिक दृष्ट्यासाठी सुद्धा योगा करायचा स्वतःही प्रयत्न करत आहे, शिकत आहे आणि तिलाही शिकवत आहे. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे रूममध्ये सायली त्या जुन्या कपड्यांच्या घड्या घालत असते. तर यावरती सारंग ते कपडे घेतो म्हणतो कशाला घड्या घालतेस तू, असंही ते आई आता ते फाडणार आहे कापणार आहे. तर यावरती Savali बोलते हो म्हणून काय आपण असंच द्यायचं का, नीट घड्या घालून दिलं पाहिजे ना त्यांना. त्यानंतर सारंग चेष्टा करत बोलतो, म्हणतो Savali मला काय वाटतंय माहिती आहे का, हे कपडे आपण द्यायला नको. तर ती Savali म्हणते का? तर सारंग म्हणतो आता काय ना ह्या कपड्यांचं सगळं ना आता राजकुमार बा दादाच्या बाळाला शिवलं जाणार, मग परत आपल्याला उद्या बाळ झालं की आपल्या बाळाला कुठनं कपडे येणार असं म्हणतो. तर यावरती Savali हसते, काय हो तुमचं काही पण असतं बरं का. तर यावरती सारंग म्हणतो का चुकीचं बोललो का मी, खरं बोललो ना. आता बघ ना एक बाळ घरामध्ये येणार तर किती घरात सगळीकडे आनंद चालला आहे, मग दुसरं बाळ आलं तर अजून किती आनंद होईल सांग, आई किती एक्सायटेड आहे, तुला वाटत नाही का आईचा आनंद अजून आपण वाढवावा. तर Savali मनातल्या मनात लाजत असते. त्याला ती सारंग म्हणतो काय रे बाबा कसली माझी बायको लाजती, काय बोलायलाच नको असं म्हणत असतो.
आणि तो तिची चेष्टा करत असतो. आणि तेवढ्यातच काय होतं, Savali म्हणत असते, अहो तुम्हाला कधी पण काय पण सुचतं बरं का, आता नको, आता चला मला कपड्याच्या घड्या घालून ते देऊन दे. तेवढ्यातच काय होतं की सावलीचा फोन वाजतो. सावलीचा फोन वाजल्यानंतर सारंग म्हणतो, हां एक तर तो बबलू नाहीतर हा देवा, तुझी माहेरची लोकं तर ना मला तसं काय असलं बोलूनसुद्धा देत नाहीत, असं सारंग म्हणत असतो. आता तेवढ्यातच देवाचा फोन आला आहे म्हणल्यानंतर सारंग बोलतो, ठीक आहे बोल आता बाई, काय म्हणतोय तो बघ, फोन आला आहे म्हणल्यानंतर. आता Savali म्हणत असते, अहो बघूया तर महत्त्वाचा फोन असेल ना. आता Savali फोन उचलते आणि सावलीला देवाने सांगितलं असतं की त्या गुंडाचं लोकेशन मिळालेलं आहे, जो गुंड किरणला फोन करून धमक्या देत असतो तो. त्यानंतर Savali म्हणते, अहो लोकेशन दिलं आहे. तर यावरती सारंग बोलतो, ठीक आहे मी जाऊन येतो तिथे. तर Savali बोलते, नाही मी तुम्हाला एकट्याला जाऊन देणार नाही, मीही तुमच्यासोबत येईन. तर सारंग बोलतो, ठीक आहे आपण काय करूया, बबलू आणि किरणला पण बरोबर घेऊया आणि सगळेच मिळून जाऊया. तर Savali म्हणते, चालेल आपण सगळेच मिळून जाऊया, पाहूया तर तो गुंड कोण आहे आणि का तो किरणला फोन करून धमकी देत आहे, उगाच आपल्यामुळे तिला त्रास नको, आता आपण जाऊन पाहूया, असं Savali बोलते. त्यानंतर Savali ना ती कपडे घेऊन आलेली असते इकडे सासूच्या रूममध्ये. इकडे बाबा कापत असतात, आईने त्यांचा पॅटर्न काढून दिलं असतं काय तर टोपडी वगैरे करायचा. त्यावरती ते म्हणत असतात, किती वेळ झालं कापतो, ही तिरकीच येते लाईन, मला काय सरळच कट करायला येत नाही. तर यावरती Savali बोलते, बापरे म्हणजे आजीने आजोबांना काम दिले वाटतं. तर यावरती ते बोलतात की काम दिलेलं नाही, कामाला लावलं आहे. अगं किती वेळ झालं मी प्रयत्न करतोय पण मला हे येतच नाही आहे कट करायला. तर Savali बोलते, मी मदत करू का तुम्हाला? त्यावरती ते बोलतात, हो कर. आता काय करते Savali, काम करत करत त्यांच्या मनामध्ये काय आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करत असते. ती बोलते, बाबा त्या दिवशी कार्यक्रमाला आलो आपण, तुम्ही काय सांगितलं नाही कार्यक्रम कसा झाला काय झाला. तर यावरती ते बोलतात, हो झाला ना, छान झाला कार्यक्रम. तर Savali बोलते, तुम्हाला काही कार्यक्रमामध्ये वेगळं काय वाटलं का? तर ते बोलतात, नाही असं काय मला नाही वेगळं वाटलं. तर Savali म्हणते, तुम्ही असं काय बघितलं का जेणेकरून तुम्हाला ते असं खटकलं वगैरे असेल? तर त्यावरती ते बोलते, नाही असं काहीच मला खटकलं वगैरे नाही. आणि काय झालं, सारंगचा फोन आलेला आणि सारंगच्या फोनवरती मी बोलण्यामध्ये थोडंसं बिझी झालो होतो, त्यामुळे मी काय बघितलं नाही, मला काय कुठली गोष्ट खटकली नाही. आता सावलीने खरंच जाणून घ्यायचा प्रयत्न केला की त्या दिवशी कार्यक्रमामध्ये बाबांनी मला गाताना पाहिलं होतं का, पण त्यांच्या बोलण्यात तर असून दिसून आलेलं आहे की त्यांनी काहीच पाहिलं नव्हतं. तेवढ्यातच तिथे आता तिलोत्तमा आलेली असते आणि बोलते, काय गं तू काय करतेस इथं, त्यांना कशाला मदत करू लागली आहेस? तर यावरती तिलो हे बोलते, Savali बोलते, नाही ते कर करत होते पण मीच म्हणलं त्यांना जमत नव्हतं म्हणल्यानंतर मी देऊ का तुम्हाला कापून? तर यावरती सारंगचे बाबा म्हणतात, अगं मी किती वेळ झालं ट्राय करतोय पण मला जमतच नाही आहे, म्हणून मी तिला म्हणलं दे बाई कट करून. तर यावरती तिलोत्तमा मॅडम बोलतात, नाही हे काम फक्त आजी आजोबांनीच करायचं आहे आणि अहो गडबड कशाला करताय, ह्याला खूप दिवस आहेत, जमेल ना तुम्हाला, हळूहळू जमेल. त्यानंतर Savali बोलते, हे मी तुम्हाला कपडे आणून दिले आहेत बघा तुम्ही सांगितलेलं. तर यावरती तिलोत्तमा बोलते, हो बरं झालं बरं का, खूप मोठं काम केलंस माझं, मा मोठं काम करून दिलंस मला.
असं बोलते. त्यानंतर मग ती नवऱ्याला सांगत असते, अहो असं नाही कट करायचं, तसं करायचं, हा पॅटर्न दिला आहे ना त्यानुसार कट करायचे, गडबड करू नका तुम्ही, हळूहळू शिकाल ना, आणि हे काम आपण दोघांनीच करायचं आहे, आपल्या दोघांच्या हातानेच करायचं आहे. आणि सावलीला सांगते, तू यामध्ये काय आम्हाला मदत करू नको. तर Savali बोलते, हो ठीक आहे चालेल. आता Savali तशी बोलून तिथून निघालेली असते आणि ती मात्र नवऱ्याला नीट शिकवत असते कसं कट करायचं, काय कट करायचं. आणि ते दोघं ते आनंदानं सगळं करत आहेत, कारण की त्या दोघांना स्वतःच्या हातानंच हे सगळं करायचं आहे. त्यानंतर आपण पाहतो काय सावलीला हे पाहून खूप आनंद होत असतो की खरंच घरातले बाळासाठी किती उत्साहाने सगळं करत आहे. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे भैरवीला भेटायला जयंती आलेली असते आणि जयंती बोलत असते, तुम्हाला एक गुड न्यूज मी घेऊन आले आहे. तर बोलते, काय गुड न्यूज आणली आहे? अहो आमच्या इथे एक आहे ना मुलगी, तिचं ना डोहाळ जेवण आहे आणि त्यामध्ये चाललं होतं कार्यक्रम कुठला घ्यायचा काय करायचं, तर आपण ताराचा कार्यक्रम ठेवूया का असं म्हणल्यानंतर मात्र ती चिडते. भैरवी बोलते, काय तुझ्या कसले गल्ले बोळ्यातल्या कार्यक्रमाला ताराचा कार्यक्रम ठेवतेस का काय, मूर्ख समजतेस काय जयंती तू? तर यावरती जयंती बोलते, अहो असं काय करताय तुम्ही, अहो पन्नास हजाराची रक्कम काय थोडी झाली काय, आणि तुम्हाला नसेल गरज पैशाची पण मला गरज आहे ना, आणि तुम्हाला माहीत आहे ना आपली पैसे पैसे छापणारी मशीन कोण आहे, Savali आहे ना, ती भागवत आहे ना शेवटी, मग मला गरज आहे ना, तुम्हाला नसेल गरज. तर यावरती भैरवी बोलते, हे बघ तुला काय वाटलं आम्ही वजे आहोत, वजे पैशासाठी काम करत नाही समजलं ना, पैशासाठी आम्ही गाणं म्हणत नाही असं ओरडते. तर यावरती ती बोलत असते जयंती, अहो तुम्ही राहून दे, तुम्हाला नको असतील पण मला पाहिजेत ना, मला पैशांची गरज आहे ना. तर यावरती ती बोलत असते, हे बघ तुला मी सांगितले ना असली छोटी मोठी कामं अजिबात करणार नाही. तर यावरती जयंती बोलत असते, अहो छोटी मोठी कुठली, पन्नास हजार भेटणार आहे, पन्नास हजार तुम्हाला नको असतील तर राहून दे, मला पाहिजेत ना, खरंच तुम्हाला सांगते कार्यक्रम तर लावलेच पाहिजेत बघा. आणि मी सांगा बरं मी येऊ का सावलीला घेऊन, म्हणजे त्याचे तुम्ही मला पैसे द्याल. तर यावरती भैरवी बोलत असते, अगं आत्ता कुठं आत्ता कुठं काय कार्यक्रम काय नाही, कशाला सावलीला घेऊन येतेस, जेव्हा सांगेन तेव्हा घेऊन ये. तर यावरती मी बोलत असते, ओ माई एक काम करा की मला ना काम द्या की तुम्ही, तुमच्याकडे काहीतरी काम असेल तर म्हणजे मला पैसे भेटतील. तर यावरती भैरवी बोलते, माझ्याकडे काही कारखाना आहे का काम द्यायचं, मी कुठलं काम देऊ तुला, कसलं काम देऊ. तर यावरती ती बोलत असते, अहो द्या की काही तर काम द्या की. तर यावरती भैरवी बोलते, ठीक आहे ठेवलं मी तुला कामाला. त्यावरती बोलते, हो का, अरे वा वा वा, आता माझी लॉटरी लागली, मला कामाला ठेवलं, मग एक काम करा की आता कामाला लागले मला मला पेढे वाटले पाहिजे, दोनशे रुपये द्या की पेढ्याला. असं म्हटल्यानंतर भैरवी खरंच तिच्यावरती चिडते आणि जयंतीला ओरडते. तर त्यानंतर जयंतीमध्ये बरोबर ठीक आहे ठीक आहे राहून दे. आता जयंतीला नुसतं पैसे दिसत असतात आणि त्यासाठी ती काहीच ना करून माईंच्या मागं लागलेली असते, आपण इथं कार्यक्रम ठेवूया तिथं ठेवूया, ताराचा कार्यक्रम लावूया, शो लावूया असं म्हणत असते. पण भैरवी मात्र एक म्हणजे तिच्यावरती ठाम असते की आम्ही पैशासाठी कार्यक्रम करत नाही, आम्ही लोकांना त्यांच्या प्रेमासाठी गायनाचा कार्यक्रम करत असतो, पैशासाठी नाही. इथून पुढे तू पैशासाठी कार्यक्रम कर असं म्हणायचंच नाही, कारण की तारा असं कुठंही पैशासाठी काम करणार नाही असं भैरवीनं सांगितलेलं असतं. पण जयंतीला काय आता त्याच्याशी घेणं देणं नाही, तिला आता काम भेटले म्हणजे झालं, आता पैसे चालू होणार एवढंच तिचं म्हणणं आहे. आणि अक्षरशः पेढे वाटायला सुद्धा ती माईंच्याकडे पैसे मागत असते. त्यावरती माई तिच्यावरती खूप चिडलेले असतात, त्यांना माहीत असतं काय गं तू बघल तेव्हा नुसतं पैसे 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 सोडून तुला दुसरं काही सुचतच नाही का? तर जयंती बोलते काय करणार, आम्ही गरीब माणसं आहे, तुमच्यासारखी सांगा आम्ही आहे का मोठी, असं म्हणते. आता मात्र भैरवी तिला म्हणते बस जा, आज नाही उद्यापासून कामाला यायचं आहे. त्यानंतर ती जाताना म्हणते हो जाते, मग उद्यापासून मी येते कामाला, असं बोलते आणि तिथून जाते. त्यानंतर इकडे हे चौघंजणं ना ते लोकेशनवरती आलेले असतात जिथे देवाने लोकेशन पाठवले असतं. त्यानंतर ते लोकेशन ते आल्यानंतर सारंग बोलतो Savali ला, किरण तुम्ही दोघे इथेच थांबा, आम्ही आणि बबलू आतमध्ये जाऊन बघून येतो आहे का कोण आतमध्ये, असं बोलते. त्यानंतर तो लोकेशन चेक करत असतो, लोकेशन बघून म्हणतो हां हीच लोकेशन आहे बरोबर, देवाने हीच लोकेशन पाठवली आहे, आम्ही आतमध्ये जाऊन बघून येतो, तुम्ही दोघे इथेच थांबा, असं बोलून बबलू आणि सारंग आतमध्ये बघायला जातात आणि ह्या दोघी तिथेच गाडीवरशी उभ्या राहिलेल्या असतात. ती दोघं तिथे आतमध्ये जात असताना खूप अंधार असतो. तर यावरती बबलू म्हणत असतो मला माहीत आहे असली लोकं असंच ठिकाण निवडतात थांबायण्यासाठी, नक्की तो इथं असणार आहे असं बोलतो. त्यानंतर अंधारामध्ये ते दोघं हळूहळू आतमध्ये जात असतात, कारण की त्या कोणाला कळू नये ते दोघं आलेले. आणि ते दरवाजा उघडून पाहतात काय तर तिथे सगळं कपडे वगैरे अस्ताव्यस्त पडलेले असतात, काही खाण्याचे पदार्थ, ड्रिंक्स वगैरे असल्या सगळ्या गोष्टी असतात. त्यानंतर आत वाकून पाहतात काय तर आतमध्ये कोणच नसतं. सारंगने हातामध्ये एक लाकूडही घेतलेलं असतं की प्रति हल्ला करायसाठी असावं, पण कोणच दिसत नाही. म्हणल्यानंतर ते दोघे बाहेर येतात आणि त्यानंतर Savali ला म्हणतात की आतमध्ये कोणच नाही, बहुतेक त्याला कळालं असणार आहे आपण येणार आहे म्हटल्यानंतर आता आपण इथं थांबायला नको, चला आपण मागे जाऊया असं बोलतात आणि ते तिथून निघाले असतात. पण तो गुंड खरं तिथंच असतो आणि त्याने मात्र लपून ह्या चौघांना बघितलेला असतो. तर झाडापाठीमागे लपून हे सगळं पाहत असतो. त्यानंतर आपण पाहतो काय मालिकेतला खूप मोठा ट्विस्ट आलेला आहे. इथे मात्र तारा भेटायला आलेले आहे जो डायरेक्टर आहे त्यांना, आणि तो डायरेक्टर दुसरा तिसरा करून नसून तो ताराचे वडीलच निघाले आहेत. कारण की जेव्हा तारा त्यांना भेटते तेव्हा त्याला सगळी लहानपणाची तारा आठवत असते. कसं ताराला इकडे गाण्यासाठी आई तिची फोर्स करत असते आणि Savali ला मात्र तिच्या बदली गाणं गायला लावलेलं असतं आणि ती बोलत असते हो मी तारा वझे, ते म्हणते भैरी वझेंची मुलगी का हो, तर म्हणते तुझे वडील काय करतात, तर यावरती तारा बोलते माझे वडील माझे वडील नाहीत, माझे वडील वारलेत. त्याला आठवतं कसं आपल्याला भैरवीने कानाखाली दिली होती. याचा अर्थ असा होतो की भैरवीने आपले नवरा जिवंत असताना मुलीला सांगितलेलं आहे की आपलं व तुझे वडील वारलेले आहेत आणि ते नक्कीच जो जो हिचं फॅशन आहे तोच फॅशन म्हणजे ॲक्टिंग आणि मॉडेलिंग हे नक्कीच करत आहे. ताराला हे माहीत नाही. तारा आता खुश झालेली आहे कारण तिला यामध्ये करिअर करायला भेटलेलं आहे आणि हाच व्यक्ती आहे ज्याने त्या सोहळ्यामध्ये इकडे सोहमला त्याचं कार्ड दिलं होतं आणि तारा आता खुश आहे कारण तिला फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करायला भेटणार आहे. पण तिला हे माहीतच नाही की तो व्यक्ती दुसरा तिसरा कोण नसून आपला वडील आहे. इकडे सोहम म्हणत असतो माझ्या गाण्याची टोन आपण ऐ ऐकूया का रिदम, तर यावरती तो बोलतो आत्ता नाही, मला ताराशी बोलायचं आहे, आम्ही दोघं एकाच नाळेनं बांधले आहोत. त्यावरती तो कुठलं नाळ म्हटल्यानंतर तो बोलतो गाण्याचं ना, असं बोलतो. त्यानंतर जेव्हा तो बोलतो की तुझे वडील कुठं आहेत, ती जेव्हा ती म्हणते माझे वडील नाहीत, माझे वडील वारलेले आहेत, तो मात्र तेवढ्यात खूप चिडतो आणि बोलतो की नाही, तुझे वडील वारलेले नाहीत असं को जोरात तिच्यावरती ओरडतो. हे ऐकून मात्र आता तारा मात्र शॉक झालेली आहे की हा व्यक्ती असा का म्हणत आहे की माझे वडील वारलेले नाहीत, ह्यांना काय माहिती आहे माझ्या वडिलांच्याबद्दल. आता आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये नक्कीच पाहायला आवडणार आहे की हा व्यक्ती नक्की ताराला काय सांगणार आहे, तुझे वडील कोण आहेत, वारले नाहीत तर मग कुठे गेले. आणि ताराला हे ऐकल्यानंतर आता काय होईल, त्यानंतर भैरवी त्यावरती काय उत्तर देईल ते आपण नक्कीच उद्याच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. इकडे ऑफिसमध्ये Savali आल्यानंतर सारंगला बोलत असते की खरंच आपण देवादादाला न्यायला पाहिजे होतं. तर यावरती सारंग बोलतो हो माहीत आहे, पण आपण आपलं काय ठरलं होतं की आधी तिथे जाऊन आपण बघूया नक्की आहे का तो, आणि त्यानंतर खात्री केल्यानंतर देवाला कळवायचंच होतं ना. तर यावरती Savali बोलते आपण जाऊन आले त्या गुंड्याला कळालेलं आहे आणि याचा अर्थ असं होऊ शकतो की तो नंतर किरणला त्रास देईल, कारण की त्याने सांगितलं होतं तू कोणाला ही गोष्ट सांगायची नाहीस. तर त्यावरती सारंग बोलतो तू काळजी करू नको, किरणबरोबर मी बबलूला ठेवलंच आहे आणि तिच्या वडिलांच्या बरोबर अजून एक व्यक्ती मी तिथं अपॉइंट करतो, त्यांना काही होणार नाही. आणि आता मी बघतो देवाला फोन करून सांगतो, आता देवाची मदत आपण यामध्ये घेऊया. तर सावलीला एवढंच वाटत असतं की आपल्यामुळे उगाचच किरणचं काही नुकसान व्हायला नको, किरणला त्रास व्हायला नको, कारण की तो व्यक्तीने आपल्याला जर तिथं पाहिला असेल तर तो आता किरणला नक्कीच काहीतरी त्रास देण्याचा प्रयत्न करेल. त्यावरती सारंग बोलतो तू काळजी करू नको Savali, आता आपण देवाची मदत घेऊच आणि त्याची त्या दोघांची काळजी घेऊ, किरणची आणि किरणच्या वडिलांची, तू टेन्शन घेऊ नको. आता सावलीला म्हणजे खूप मोठं टेन्शन आहे की तो गुंड आहे तरी कोण आणि तो किरणला का धमकी देत आहे, नक्की तो आहे कोण आणि त्याने मलासुद्धा किडनॅप करायला तेच होते का गुंड. आता त्याचा विचार आता Savali करत आहे. आता आपल्याला उद्याच्या भागामध्ये कळेल की देवा नक्की शोधून काढेल का तो गुंड कोण होता, तो तोच किरणला धमकी देणारा आणि सावलीला किडनॅप करणार एकच आहे का. त्यासाठी आपल्याला उद्याचा एपिसोड नक्कीच पाहावा लागणार आहे. हा एपिसोड इथं संपला आहे.